हॅलो, मी सुरेखा आजच्या नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. सर्व माझ्या गोड ताईंना आणि मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. नवीन दिवसाची नवीन झाली आहे सुरुवात आणि नवीन व्हिडिओला देखील सुरुवात झाली आहे. तर ताईंनो, येणारा प्रत्येक दिवस आपल्याला काहीतरी अनुभव देऊन जातो आणि त्या अनुभवातून आहे ना आपण भरपूर काही शिकत असतो. तसंच मलाही भरपूर सारे अनुभव येतात आणि मला जे अनुभव आले तेच मी तुमच्यासमोर शेअर करत असते व्हिडिओच्या माध्यमातून. तर चला व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ कसा वाटतो हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा. तर ताईंनो, आज आहे ना मी तुम्हाला 2-3 काही अशा किचन टिप्स देणार आहे. तर ही ना छोटी काचेची बॉटल आहे ज्यात मी मनी प्लांट ठेवते आणि तिचं आहे ना पुढचं जे तोंड आहे ना ते खूप छोटं आहे, त्याच्यात आहे ना ब्रश वगैरे काहीच जात नाही. तर आहे ना म्हटलं चला ती साफ करू, कारण कसं मनी प्लांटच्या बॅटलला आहे ना खाली असं थोडंसं शेवाळ आल्यासारखं झालं होतं. तर मी जी आपली बारीक वाळू असते ना, बघू शकता वाटीत दिसते, ती वाळू घेतली आहे मनी प्लांटच्या बॉटलमध्ये टाकून आणि थोडंसं पाणी त्या बॉटलमध्ये आणि व्यवस्थित असं हलवून घेते. ते वाळूचे कण आहे ना त्या बाटलीला घासतात आणि त्याने ना ते जे शेवाळ आलं आहे ना ते व्यवस्थित निघून जातं. आणि मी ना ही बाटल आता अशीच साफ करते, कारण काय होतं माहिती का, मनी प्लांटच्या बॉटलमध्ये ना ब्रश जात नाही आणि ते ना रोज रोज पाणी बदलणं आपल्याकडून होत नाही. उन्हाळ्यात आहे ना थोडंसं पाणी खराब येतं, त्यामुळे ना 2-3 दिवस जरी गॅप गेला ना तरी लगेच शेवाळ आल्यासारखं होतं. तर बाटलीला आहे ना मी बाहेरून पण व्यवस्थित घासून घेतलं, कारण कसं किचनवरच ठेवते मी. तर आहे ना किचनवर ठेवल्यामुळं कुकर वगैरे लावते ना तेव्हा थोडंसं उडतं, तर मग बाटली व्यवस्थित घासून घेतली आणि चांगल्या पाण्याने ना व्यवस्थित धुवून घेतली. बघू शकता बाटली किती अशी छान दिसते. आणि आता ताईंनो या बाटलीत आहे ना मी शक्यतो फिल्टरचंच पाणी वापरणार आहे, कारण कसं साधं जे पाणी येतं ना ते थोडंसं खराब असतं आणि 1-2 दिवस आहे ना नाही साफ केलं गेली ना तर लगेच मग त्याला शेवाळ यायला लागतं. त्यामुळं चला म्हटलं फिल्टरचंच पाणी वापरू. आणि कसं घरात आहे ना झाडं लावलेले चांगले वाटतात, पण कसं आपल्याला जागा नसती किंवा काही काही असतात की त्यामुळं आपण लावत नाही. तर तशाच प्रकारे म्हटलं मनी प्लांट तरी लावू, तर त्यासाठी मी मनी प्लांट लावला आणि तो आता चांगला वाढतोय, त्यामुळे छान वाटतोय किचनवरती कधीमध्ये. म्हणजे असं कसं घरामध्ये ना आर्टिफिशियल झाडांपेक्षा ना नॅचरल झाडं असले ना तर कधीही योग्य. तर आहे ना मी आता इथं बघा त्यानंतर तोरड्या साफ करायला घेतल्या रुईच्या, तर किती खराब झाल्या आहे बघा. तर या तोरड्या आहे ना कोलगेट लावून साफ करणार आहे, कोलगेटनी ना तोरड्या व्यवस्थित निघतात. आणि यासाठी ना मी एक जुना ब्रश घेतला. तुम्ही ना चांदीचे देवसुद्धा अशा प्रकारे साफ करू शकता, फक्त चांदीच्या देवांसाठी ना ब्रश तुम्ही चांगला घ्यायचा, वापरलेला घ्यायचा नाही. तर इथे ना मी वापरलेला ब्रश घेतला आहे आणि तोरड्या आहे ना व्यवस्थित अशा घासून घेते. तुमच्याकडं कोणतंही कोलगेट असेल ना त्याने तुम्ही घासू शकता. जर कोलगेटची जी पावडर मिळते ना तिने घासले ना तर अतिउत्तम, कारण त्यांनी ना खूप छान निघतं.
आणि देव जर घासायचे असले ना शक्यतो आहे ना म्हणजे कोलगेट आणि लिंबाची साल घ्यायची आणि लिंबाच्या सालीने घासायचे तर खूप छान निघतात. तर इथं बाहेरून आहे ना तुम्हाला आवाज येत असेल ट्रॅक्टरचा वगैरे, तर आज रस्त्याने ना काही ना काही म्हणजे इथं कार्यक्रम आहे त्यामुळं काही ना काही साधनं जात आहे, त्यामुळं तो आवाज येत असेल. तर इथं तोरड्या आहे ना मी कोलगेटनी घासून घेतल्या आणि त्यानंतर आहे ना हळदीने घासायच्या आहे. तर हळद टाकली व्यवस्थित त्याच्यावरती आणि सर्व अशा घासून घेते. हळदीने पण कसं कलर चांगला उजळतो आणि देवांच्या बाबतीत पण तुम्ही असं घासू शकता ताईंनो, कारण कसं आपले चांदीचे देव असतात ना ते खूप खराब जर झाले तर मग चांगले नाही दिसत. त्यासाठी मग म्हटलं चला तोरड्याही घासू. रुईच्या तोरड्या आहे ना बऱ्याच दिवसाच्या म्हणजे घेतल्या ना तेव्हापासून घासल्याच नव्हत्या आणि त्या काळ्या पडायला लागल्या होत्या. तिच्या अंगावरती जाळं पण आहे त्यामुळे त्या काळ्या पडत्या. तर इथं आहे ना व्यवस्थित असं तिच्या तोरड्या घासून घेतल्या. आणि ताईंनो तुम्ही कशा प्रकारे ना चांदी किंवा मग देव साफ करतात हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर इथं बघा तोरड्या किती अशा छान दिसायला लागले, म्हणजे एकदम नव्यासारखे तर नाही होत, कारण ते कसं कोल्हापुरी चांदी असती त्यामुळं. त्यानंतर एक तिसरी टिप्स मला एकदा आहे ना ताईंनी सांगितलं होतं, मी एका व्हिडिओत विचारलं होतं की व्हाईट सिमेंट डब्याला खूप चिटकलं आहे तर त्यासाठी उपाय सांगा. तर ताईंनी मला कमेंट करून सांगितलं होतं की गरम पाण्यात ठेवा. तर मी इथे आहे ना गॅसवर आहे ना पाणी उकळून घेतलं चांगलं आणि त्याच्यात आहे ना तो व्हाईट सिमेंटचा डबा ठेवला आणि असं आहे ना चाकूनी व्यवस्थित खरडायला लागले. तर तो डबा जसं जसं गरम होईल ना तसं तसं आहे ना ते बघा तुम्ही ते व्हाईट सिमेंट आहे ना निघायला लागलं. आणि thank you ताई तुम्ही मला हे सजेशन दिल्याबद्दल, कारण आहे ना मला खूप मदत झाली. कारण आहे ना एवढं काही असं घासावंच नाही लागलं, थोडंसं अलगदपणे जरी केलं ना तरी त्यातलं व्हाईट सिमेंट निघून जात होतं. पाणी थोडंसं कमी पडलं तर मी पाणी ना नंतर टाकून घेतलं थोडंसं, पण आता म्हटलं चला आहे एवढ्या याच्यात आहे ना खालचं बेस तरी घासून घेऊ, कारण हा डबा आहे ना बरंच 15 दिवसापासून तसंच पडला होता आणि ना टिफिन देण्यासाठी लागतो, पण काय करणार आता नाविलाज होता. तर इथे ना मी गॅस बंद करून घेतला आणि म्हटलं पातेलं खाली घेऊ, कारण झालं असं की ना उकळतं पाणी होतं आणि ते असं जर उलटं झालं तर अंगावर येण्याची शक्यता होती, त्यामुळं मग सांडशीनी व्यवस्थित धरून आणि मग काढून घेऊ म्हटलं. तर इथं बघा किती सिमेंटचे गोळे असे निघाले आणि ना थोडंसं जास्त पाणी टाकून मी थोड्या वेळ जास्त वेळ भिजत ठेवलं, जेणेकरून म्हटलं चला निघलते. तर इथं आहे ना बघू शकता बऱ्याचपैकी सिमेंट निघालं आहे आणि बाकीचं आहे ना आता मी इथं घेतलं घासणीने घासण्यासाठी, कारण कसं घासणीने घासून आहे ना निघल म्हटलं, कारण जे चाकूनी पण आहे ना डब्याला असे रॅशेस पडतात, त्यामुळं मग घासणीने व्यवस्थित घासून घेतलं आणि बऱ्यापैकी निघतंय. तर मी पूर्ण डबा आता व्यवस्थित घासून घेते, थोडंसं जोर लावून तर घासावा लागतोच आहे, पण काय करणार आता नाविलाज आहे, डबा तर फेकून देता येणार नाही. प्लॅस्टिकचा डबा असता तर तिथं फेकून दिला असता. तर इथं बघा डबा छान असा निघलाय आणि माझा डबा वापरण्यासाठी आता तयार झालाय. तर परत एकदा प्रियंका ताई तुम्हाला thank you की तुम्ही मला सांगितलं की डब्याचं सिमेंट कसं काढायचं ते. तर ते झालं. आणि त्यानंतर मी इथे घेतला गुळाचा चहा ठेवण्यासाठी. तर बऱ्याच जणींचा आहे ना गुळाचा चहा फुटून जातो, तर त्यासाठी काय करायचं, आधी चहा पावडर टाकायची, चहा पावडर थोडीशी उकळली की म्हणजे पाणी टाकायचं, चहा पावडर टाकायची, चहा पावडर उकळली की त्यात गूळ टाकायचा आणि मी गवती चहाची जी पावडर करून ठेवली ना ती पण टाकली.
पण आधी ना चहा पावडर उकळून घ्यायची आणि ना गॅस बंद करून दूध टाकायचं, कारण दूध टाकल्यावर गुळाचा चहा फुटतो. त्यामुळं मी गॅस बंद करून दूध टाकलं. आणि चहा काही गुळाचा एवढा कडक नसला तरी चालतो, कधी कधी ना थोडंसं गरम करू शकता, पण मला काही एवढं लागत नाही गरम, त्यामुळं मी घेतला. तर अहो आलेले होते, त्यांना पण गुळाचा चहा दिला. आणि इकडे ना पातेल्यात जे दूध होतं ते तापून घेऊ म्हटलं लगेच, कारण काय होतं ते दूध जर तापवायचं राहिलं तर मग ते खराब होऊन जातं. आता उन्हाळ्याचे दिवस आहे त्यामुळे ते वेळेवरती तापवावंच लागतं. तर चहाच्या टायमाला मी असं तापवत असते. त्यानंतर इथं डाळ भात पोळीचा स्वयंपाक करायचा होता, तर लगेच स्वयंपाकाला सुरुवात केली. तर ताईंनो इथं मला मठाची डाळ करायची होती, डाळ कांदा करायचा होता. मी म्हटलं कुकरची एक शिट्टी काढू, कारण पातेल्यात शिजवण्यापेक्षा. तर मी ना डाळ कुकरमध्ये टाकली शिजायला आणि 2 मिनटं काही फोनवरती बोलत होते, तर कुकरच्या 2 शिट्ट्या होऊन गेल्या आणि मठाची डाळ आहे ना जास्त शिजून गेली असं झालं. तर म्हटलं जाऊ द्या, जे झालं ते झालं. तर इथे ना डाळ कांद्यासाठी मी लसूण सोलून घेतलेला आहे आधीच, टोमॅटो कापला, कांदा कापून घेते, कारण कसं डाळ कांदा म्हटलं तर कांदा लागतोच. आणि मठाची डाळ खूप दिवसातून मी करत होते, तर मग म्हटलं चला चांगलीच झाली पाहिजे, तर अशा उद्देशाने तर कांदा चांगला बारीक असं कापून घेतला. कांदा काही मला जाड आवरत नाही, थोडंसं जाड कांदा ठेवलेला चांगला असतो म्हणतात, म्हणजे दाताखाली आला ना तो छान लागतो. पण मी कांदा आहे ना जास्त करून बारीक कापून घेते. आणि हा जो चाकू आहे तो मी गावातून घेतला आहे, तर छान आहे बरं का हा चाकू. मी पीठ पण मळून ठेवलं आहे आधी, कारण पिठाचं काय होतं माहिती की ह्या पिठाला आहे ना म्हणजे जीव नाही येत, त्यामुळे ना पीठ लवकर मळून ठेवावं लागतं, जेणेकरून ते चांगलं मुरतं आणि नंतर पोळ्या व्यवस्थित येतात. तर इथं अहो माझ्याशी बोलत होते, मी त्यांच्याशी बोलत होते, म्हणजे बोलता बोलता स्वयंपाकही चालू होता माझा. तर ताईनो चला स्वयंपाक तर चालूच राहील. आता एका कमेंटचं उत्तर देते की ना म्हणजे ते ताई आहे का दादा आहे माहिती नाही, पण यांना थंबनेल कसं बनवायचं असं त्यांनी विचारलं. आणि ना मागे 1-2 कमेंट आल्या होत्या, मी त्याला उत्तर दिलं होतं. पण आता आहे ना त्यांनी परत एकदा दोनदा कमेंट टाकली की थंबनेल कसं बनवायचं आणि कसं लावायचं. तर ताईनो थंबनेल का मी बनवत नाही, थंबनेल आहे ना अहो बनवतात, त्यामुळे ना थंबनेलची मला काही एवढी आयडिया नाही आहे. मी ते जेव्हा घरी असतील ना तेव्हा तो व्हिडिओ ते कसं थंबनेल बनवतात ते शूट करून नक्की तुम्हाला सांगेल. कारण काय होतं माहिती का, मी व्हिडिओ शूट करते, एडिट करते, पण थंबनेल आहे ना बनवायला वेळ नाही भेटत मला, त्यामुळे मी थंबनेल बनवण्यासाठी ना त्यांच्याकडे दिलं आहे तेवढं काम. कारण कसं त्यांना असतो दुपारी वेळ, म्हणजे जेवणाचा ब्रेक असतो तेवढ्या वेळात, तर ते मला थंबनेल बनवून देत असतात. तर थंबनेलचं मला एवढं आयडिया नाही आहे. तसंही ते म्हणजे पिक्सा लॅबमध्ये ते थंबनेल बनवतात, पण कसं बनवतात हे मला काही एवढं माहिती नाही आहे. तर मी नक्कीच त्यांना विचारून तुम्हाला सांगेल, पण ते केव्हा सांगेल हे माहिती नाही. कारण कसं ते आता आले की 5 वाजता मग दुसरं जे पार्ट टाईम काम असतं त्यासाठी जातात आणि एवढा वेळ पण भेटत नाही. मग त्यात म्हणजे माझं काम आणि सगळं यात भरपूर सारा वेळ जातो. तर मी व्हिडिओ कसं शूट करते ना हे पण एका ताईंनी विचारलं आहे, तर मी नक्कीच सांगेल व्हिडिओ कसं शूट करते. आणि कसं आपल्या घरामध्ये ना जिथं कॅमेरा व्यवस्थित वाटेल किंवा मग जिथं लाईट व्यवस्थित पडेल ना असं आपण ट्रायपॉड ठेवला पाहिजे. तर तुमचं ट्रायपॉड कसं आहे काय ते सर्व काही विचारलेलं आहे, तर मी ना नक्की एका व्हिडिओत आहे ना सर्व सांगेल. फक्त 1-2 दिवस लागतील त्या व्हिडिओ येण्यासाठी, कारण कसं आता ना थोडीशी धावपळ चालू आहे.
रुहीची शाळा चालू झाली, तर तुम्हाला रुहीच्या शाळेचा पहिला दिवसाचा व्हिडिओ देखील येईल, तर नक्कीच तोही बघा. तर आता इथं बघा मी मस्त डाळ कांद्याला फोडणी देते. तर ताईंनो, आपल्याला जे आयुष्यात अनुभव येतात ना, भले ते अनुभव छोटे असो, मोठे असो, चांगले असो, वाईट असो, पण त्यातून आपल्याला काहीतरी शिकायला भेटतं. म्हणजे कुठलाही अनुभव असंच येत नाही किंवा असंच जात नाही, त्यातून आपण काहीतरी शिकतो. पण ते शिकायचं का नाही ते पण आपल्यावर डिपेंड आहे. नाही तर अनुभव येतो, त्यातले जे काही होतं ते घडून पण जातं, पण आपण कसं त्यातून काही घेत नाही, काही शिकत नाही, त्यामुळे ना आपल्याला त्या अनुभवाची जाणीव पण राहत नाही. असेच अनुभव सगळ्यांना येत असतात. जसं की ना आपल्याकडं जर पैसा नसेल किंवा काही नसेल ना, तर सगळे आपली साथ सोडतात आणि ते आपल्याला जाणवतं पण, तरी पण आपण त्याच्यावर एवढा विचार करत नाही. तर आहे ना पैसा वगैरे नसला ना, म्हणजे नातेवाईक, घरचे, जवळचे, अगदी आपल्या जवळचे सुद्धा साथ सोडतात, असं होतं. म्हणजे बऱ्याच ठिकाणी असं होतं. तर कसं आपले अनुभव आहे ना, त्यातून आपण शिकून आणि पुढं जाण्याची उमेद आपण घेतली पाहिजे, नवी भरारी आपण घेतली पाहिजे, जीवनाला आपल्या कलाटणी दिली पाहिजे. तर तसंच म्हणजे असं मला तुमच्याशी शेअर करायचं होतं. तर चला आता इथे ना माझा स्वयंपाक होत आला, तर मी पोळ्यांचं पीठ मळून आहे ना असे छोटे छोटे उंडे करून घेतले, जेणेकरून पोळ्या लाटायला सोप्या जाव्या, गॅस जास्त वाया जात नाही. तर चला ताईंनो, आता मी हा ब्लॉग इथेच एंड करते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. चला पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.